Good morning guys, Raje Brother चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आज सायकल रायडिंगला चाललो आहे. जसं असं आंबोली, खारी, साखरी आम्ही जरा फिरून येतो आहे. सायकल आहे तर थोडा बोललो, आज थोडा टाईम आहे आणि आज गणपती विसर्जन पण आहे 1.5 दिवसाचं. तर आता सध्या तर टाईम आहे थोडा, तर बोललो आम्ही चला फिरून येऊ. बाबू आहे सोबत दोन्ही आणि अजून बाबू एक आहे छोटा, तेही सायकल आहे. तर आम्ही ना थोडा मस्त राऊंड मारून येतो आहे साखरीपर्यंत. चल बघूया आपण प्रवास कसा आपण होतो. यार सायकल रायडिंग मजा आहे का? गावाला सायकल रायडिंग यार मला करायचीच होती. सायकल पण घेऊन आलो मी मस्त. आमची परत शाळा आली. बाबू ये, हळूहळू ये, हळूहळू ये. हो हो, अगं केवढी हे असते मोठी किती होते. हा, या डोंगराच्या मधून यार जायचं यार. किती यार खरंच सांगतो यार, तुला एवढा मिस करतो ना मी, वेळच भेटत नाही. जाऊ गेलं, पहिले केवढी मजा असायची. हा साईड, ए बकरे साईड लाव ना. ए साईड साईड साईड, अरे छोटू साईड लाव, चुटकी आहे, साईड लाव ना. आमचं गाव क्रॉस केलं, आता पुढे येणार आंबोलीचं गाव येणार. तर काका नमस्कार, बरे आहेत ना? तर बघूया, बाय रोड चाललोय आम्ही. थकलो, सायकल खूप दिवसांनी चालवतो ना. नदीच्या बाजूनच रोड आहे, बारजा नदी, आणि रोडनी चाललोय. पाऊस येतो यार, पाऊस आला. ही आपली नदी. चल बाबू ये. मस्त यार, निसर्गामध्ये सायकल रायडिंग यार, मजा आली खूप यार. फर्स्ट टाइम करतोय एवढं, आता लॉंगचा प्रवास एवढा फर्स्ट टाइमच करतोय. साखरीला जातो ना, साखरी मीटर आहे, खारी 2.600 मीटर आहे आणि साखरी आहे 4.600 मीटर.
आंबोली 1 किलोमीटर.
तर बघूया आता पाऊस लागले, पाऊस पडतोय, थोडंसं आम्हाला कुठेतरी उभं राहावं लागेल झाडाच्या खाली. चल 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 भाऊ पकड. तर पाऊस आला, आम्ही मस्त एक झाड भेटलं, बघ त्या झाडाच्या खाली मस्त उभे आहेत आम्ही.
हे गावाला हीच तर मजा असते यार, कधी पण पाऊस पडतो आणि झाडाच्या खाली वगैरे जाऊन उभं राहायचं. नाहीतर काय करायचं, ते सायाचं पान आहे, ते मोठे पान असतं त्याची, ती दोन अशी घ्यायची आणि त्याला अशी त्याला मध्येच हे काठीने थोडं हे काय शिवायचं आणि वरती डोक्यावरती घ्यायचं, मग ते पाणी कसं साईडने निघून जातो. असं खूप काय म्हणजे असं एक जंगलामध्ये कव्हर करू शकतो आपण. सायकल वगैरे लावल्या मस्त आहे बघ. माहीत ऊन आणि पाऊस दोन्ही सोबत आहेत, उन्हाळा पाऊस आहे याला बोलतात. तर नेचरमध्ये एकदम वातावरण ठीक आहे, चांगलं आहे सायकल रायडिंगसाठी. तर त्यासाठी मी सायकल काढली आज, बोलो राईड करूया आज. तर बघ नदी पण बाजूलाच आहे, हा भारजा नदी आपली, आणि पुढे गेल्याच्यानंतर अरबी समुद्र लागेल. मस्त आहे एकदम, किती मस्त आहे एकदम, आपले डोंगर हिरवगार एकदम. पाऊस थांबला तर आम्ही निघतोय पुढे साखरीसाठी. चल भाऊ बस. यार किती मस्त आहे बघ ना, नेचर किती चांगलं आहे, काय एकदम हिरवगार झाड. यार माणसं कमी झालीत पण बैल वेळ चालवायला पण म्हणजे पूर्वी पहिले लहान असतो ना बाबू, त्या या साईडला सगळे असायचे, म्हणजे असं गुरं बकऱ्या वगैरे चालवायला म्हणजे आपलं सगळे गवारी वगैरे भेटतात, माणसं असायची रस्त्याला.
हम्म.
आता येऊन येऊन नाही आहे, म्हणजे कोणी सणाला जातात ना इकडे तिकडे माणसं, तसे रस्त्याने चालते वेळी वगैरे दिसतो, आता कोणच नाही आहे.
हम्म.
ती झोपडी बांधली वाटतं मस्त, ती डाग चालवायची आपल्याला, त्या स्पीडने निघायला लागेल. यो थकलो की आहे यार, छोटी जरी डाग लागली ना अशी वरती चढते वेळी यार, तेवढं थकायला होतं ना, बाप रे. सायकल रोख थांबवली मी, हे बकऱ्या आल्या. हो बाबू नाही, छोटा बाबू नाही, खूप थकलो यार. आणि त्याच्यावरून जेवून निघालोय, असं दम लागला थोडासा. बाबू चढवली सायकल? अरे हे तू एकटाच आहेस ना त्यामुळे. बाजू नदी यार, चाललोय पुढे पुढे. त्या साईडला रोड जातो तो डायरेक्ट केडशी अंजारले त्या साईडला जातो तिकडनं. चला आपल्याला अजून आंबोली पोचायला 500 मीटर राहिले ना. हां अजून 500 मीटर बाकी आहे.
आला.
हा आलोच, पोचलो आपण. रेकॉर्डिंग चालू आहे.
आंबोली आपल्याला 500 मीटर अजून जायचं आहे. हे आंबोलीचं गाव आहे, एस फॉर सतीश दादाचं गाव आहे. आम्ही पोचलोच आहे, अजून 200 मीटर जायचं आहे. सगळ्यांना मित्र वगैरे भेटले. काय उतरून आहे की किती काही पडणार नाही. क्रॉस केली, आंबोलीचं गाव चालू झालंय. ते आंबोलीचं गाव आहे. आंबोली गावामध्ये आलो आणि हे आमचं आपलं राशनचं दुकान आहे. आवाज आहे ना माझा? यस फॉर सतीश दादा आहे ना, त्यांचं एक गाव आहे आंबोली. आणि आता मी पुढे जातोय, खारी, त्याच्यानंतर मग साखरी. तर बघूया, हे चढण चढायचं आहे यार, किती हे आहे. बाहेर रोड सायकल जातो ना, आणि त्याच्यामध्ये फर्स्ट टाइम सायकल चालवतोय या खूप दिवसानंतर, तर त्यामुळे थोडा मांड्यावर थोडा हे होत आहेत, दुखत आहेत. तर आता बघूया, साखरीवर जाऊन राऊंड मारून येतो, मस्त तिकडे जाऊन येतो. नॉर्मली थोड्या वेळ एक एक दोन दोन गाड्या चालू आहेत. आता सण म्हणजे सीझन आहे ना गणपतीचा आपला, तर गाड्या वगैरे नॉर्मली चालूच आहेत. तर आंबोलीच्या पुढे आल्याच्यानंतर एक चढण लागते, ती चढण थोडी मोठी आहे, दाखव भाऊ तिथे. तर चढण खूप मोठी आहे, तर त्यामुळे आम्ही सायकल आपली चालत घेऊन चाललो आहे. वरती गेलो ना का मग आम्ही परत चालत घेऊन जाणार. तर एवढं चढण खूप आहे, आधी थकलो आहे आणि एवढं चढण तर काय चढणार नाही आपल्याला. तर चालत सायकल चालतच घेऊन जातो. थोडं स्टॉप करू.